हे पहा, आज आपण एकदम मोकळी मोकळी आणि खिली खिली अशी साबुदाणा खिचडी बनवली फक्त 4-5 मिनिटामध्ये. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे ना 2 वाटे साबुदाणा घेतला होता आणि रात्रभर भिजत ठेवला होता. मस्तपैकी असा आपला साबुदाणा बघा भिजलाय. तर हा रात्रभर भिजायला ठेवल्यामुळे ना मस्त असं फुलतो आणि छानपैकी आपला साबुदाणा झाला आहे. तर आता इकडे मी शेंगदाणे भाजून घेतले. तर अर्ध्याचे मी एक वाटी कूट घेतले आणि थोडे शेंगदाणे असे मी अर्धाले ठेवलेत, भाजून व्यवस्थित घ्यायचेत. हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6, थोडं कढीपत्त्याचे पाने घेतलेत. एक बटाटा घेतला. बटाटा हा मी कापून पाण्यात ठेवला काळा पडू नये म्हणून. तर चला आपण खिचडी आता बनवूया. त्यासाठी आपण इकडे कढई मांडली. कढईमध्ये टाकायचं 4 चम्मच तूप. तुम्ही तूप या आता तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी इथे तूप टाकले 4 चम्मच, छोटेवाले चम्मच आहे. ते तूप थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. 1 चम्मच आपण इथे जिरे टाकूया. जिरे थोडेसे तडतडले की याच्यात आपण बटाटा टाकूया. बटाटा आपल्याला ना परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये, त्यामुळे बटाटा आपण कच्चा टाकलाय ना तर थोडासा तेलामध्ये जिऱ्यामध्ये आपण थोडं परतून घेऊया. 1-2 मिनटं परतायचं. आता आपण मिरच्या आणि कढीपत्ता पण टाकूया. 1-2 मिनटं हे सगळं आता परतून घेऊया परत. हे पहा, 1-2 मिनटं झाले आपला बटाटा परतून आणि आता आपण याच्यात ना साबुदाणा टाकूया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. पूर्ण साबुदाणा टाकायचा याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मी इथे सेंधा नमक टाकले. आता आपण जे अर्धाले शेंगदाणे करून टाकले होते ना ठेवलेले ते पण टाकूया आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं. अर्धाले शेंगदाण्यामुळे ना छान लागते, दाताखाली आले ना ते छान वाटतं, त्यामुळे टाकले. त्यात तुम्ही फक्त कूट टाकला तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. गॅसची फ्लेम स्लो ठेवा म्हणजे खाली लागणार नाही.
व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे आपलं मीठ सगळीकडं व्यवस्थित लागले जाईल. तर आपण छानपैकी मिक्स करूया. हे पहा, व्यवस्थित असं मिक्स झालं आहे आता. हे पहा, मिक्स झाल्यानंतर आता आपण काय करूया, याच्यावर झाकण मांडूया आणि 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. 5 मिनिटानंतर बघा एकदम मोकळी मोकळी आणि खिली खिली आपली साबुदाणा खिचडी तयार झाली. हे पहा, एकदम मस्त मोकळी मोकळी झाली बघा, अजिबात चिटकली नाही. आणि साबुदाणा खिचडी झाली तर कसं ओळखायचं, त्याचा कलर पूर्ण ट्रान्सपरंट होतो, एकदम वेगळा दिसतो कलर. जसं पांढरं शिपीत होतं ना तसं असं काचासारखं दिसतं आपला साबुदाणा बघा, एकदम कलर त्याचा ट्रान्सफर झाला आहे. आपली खिचडी एकदम मस्त अशी मोकळी तयार झाली. हे पहा, झटपट आणि एकदम मोकळी मोकळी आणि परफेक्ट अशी आपली साबुदाणाची खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.